टाकी विकास आणि प्रतिभानगरमध्ये टाकी विकास आणि प्रतिभानगरमध्ये टाकी. प्रशासक हाय हाय! नगर परिषद प्रशासक हाय हाय! नगर परिषद प्रशासक हाय हाय! ठेकेदाराची मनमानी, ठेकेदाराची मनमानी, ठेकेदाराची मनमानी.
नमस्कार. मी काल माननीय शिवसाहेबाकडे विकास कॉलनी आणि प्रतिभानगरमध्ये पाण्याची नवीन टाकी का बांधण्यात आली नाही आहे विचारण्यासाठी आलो असता साहेबांनी मला आरेवारीचे उत्तर देऊन सांगितलं की भाऊ, तुम्हाला पाणी देतो आहे ना, मग कशाच्या टाक्या? मग शासनाने नेमून दिलेलं आहे वरणगाव नवीन पाणी पुरवठ्यासाठी की पाच टाक्या बांधण्यात यावा वरणगावसाठी. हे ठेकेदारांनी फक्त तीन बांधलं गेलेलं आहे. दोन विकास कॉलनी आणि प्रतिभानगरमध्ये दोन टाक्या का बांधणार नाही आहे? म्हणून मी आज सीओ साहेबांना चॅलेंज करून टाकले, विनंती केली की मी काल माझ्या स्वतः हाताने मी दोरी बांधून सीओ साहेबांना आणि नगर परिषदांना वर जाऊ देणार नाही आणि आंदोलन करणार आहे. तरी मी तुमच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो आहे की लवकरात लवकर दोन टाक्या विकास कॉलनी आणि प्रतिभा बांधण्यात यावा. का मानत नाही आहे हे ठेकेदारला? काय मनमानी करत आहे ठेकेदार? 2019मध्ये ठेकेदार म्हणतोय की त्याची मला आता कमी दराने भेटलं होतं टाक्याचं काम, आता वाढलेलं आहे म्हणून वाढून द्या. पण तेव्हापासून का करत नाही त्यांनी टाकी? का केलं नाही कामं? आज 6 वर्ष झाले काम चालू आहे. हे ठेकेदाराची मनमानी चालू देणार नाही. आम्ही विनंती करतो की लवकरात लवकर टाक्या तयार करा, अन्यथा याच्या अगोदर मोठं आंदोलन करून नगरपालिका प्रशासनाला मी धारेवर धरून हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.